नमस्कार, मी डॉक्टर प्राची आगाशे. मी लहान मुलांच्या डोळ्यांची तज्ज्ञ व तिरळेपणा ह्याची स्पेशालिस्ट आहे. आज मी तुमच्याबरोबर तिरळेपणा म्हणजे नेमकं काय असतं व त्याच्या नजरेवरती काय परिणाम होतो ह्या विकाराचा, हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तिरळेपणा म्हणजे थोडक्यात आपली दोन्ही जे बुबुळ किंवा दोन्ही डोळ्यांची पोझिशन जी असते ती एकमेकांना लागून नसते. आपले दोन्ही डोळे जे आहेत ते सरळ खोपटीत बसलेले पाहिजे. जेव्हा एक डोळा सरळ असतो पण दुसरा डोळा बाहेरच्या बाजूला फिरलेला आहे किंवा आतल्या बाजूला फिरला आहे किंवा वर फिरलाय किंवा खाली फिरलाय, ह्याच्यापैकी कुठल्याही दिशेला जर डोळा फिरलेला असला तर त्याला तिरळेपणा म्हणतात. सो जर तुम्हाला तिरळेपणा असं दिसत असला तर त्याचा आपल्या नजरेवर काय परिणाम होतो? सो जेव्हा डोळे साम्य नसतात तेव्हा जो डोळा सरळ असतो त्या डोळ्याच्या पडद्यावर जी प्रतिमा बनत असते ती उत्कृष्ट दर्जाची असते. परंतु डोळा जेव्हा हललेला असतो तेव्हा त्या डोळ्यावरची जी प्रतिमा पडद्यावर बनत असते ती नेमकी ज्या जागेवर बनायला पाहिजे तिथे न बनता अलीकडे किंवा पलीकडे बनत असते. अशा वेळी दोन्ही डोळ्यांच्या प्रतिमांची जी क्वालिटी आहे किंवा जो दर्जा आहे तो वेगवेगळा असतो. आपण नॉर्मली जेव्हा दोन्ही डोळ्यांनी पाहत असतो आणि दोन्ही डोळे सरळ असतात तेव्हा दोन्ही डोळ्यांच्या पडद्यावरती बनणारी प्रतिमा सारखी असते. ह्या दोन्ही प्रतिमा आपल्या मेंदूकडे जातात आणि मेंदू ह्या दोन्ही प्रतिमांना एक करतं आणि आपल्याला 3D vision किंवा डेप्थ परसेप्शन हे आपल्याला येत असतं. जेव्हा तिरळेपणा असतो त्यावेळेला जेव्हा प्रतिमा वेगवेगळ्या असतात त्या दोन्ही प्रतिमा जेव्हा मेंदूकडे जातात तेव्हा मेंदू आपला गडबडून जातो, कन्फ्यूज होऊन जातो. अशा वेळी मेंदू जी प्रतिमा चांगली नाही आहे किंवा कमी दर्जाची जी प्रतिमा आहे ते ओळखायचं बंद करतो आणि त्या डोळ्याची नजर हळूहळू कमी होते आणि तो डोळा आळशी होतो. त्यामुळे तिरळेपणामध्ये नजरेवर परिणाम होण्याची दाट शक्यता असते. हा फक्त एक कॉस्मेटिक प्रॉब्लेम नाही आहे, तर ह्याचा नजरेवर परिणाम होत असतो. आता आपण पाहिलं की तिरळेपणामध्ये नजर कमी होऊ शकते. त्यात अजूनही एक प्रॉब्लेम असतो की कधी कधी आपली फील्ड ऑफ विजन म्हणजे काय, आपण जेव्हा दोन्ही डोळे उघडून सरळ पाहतोय तेव्हा आपल्याला आजूबाजूची नजर असते. तुम्ही एक डोळा बंद करून पहा. समजा तुम्ही जर उजवा डोळा बंद केला असेल तर तुम्हाला उजव्या बाजूचं थोडंफार कमी दिसतं. आता तिरळेपणामध्ये सुद्धा ही जी फील्ड ऑफ विजन असते ती कमी होत असते, कारण की आपण जो डोळा सरळ आहे फक्त त्यांनी पाहत असतो. जो डोळा सरकलेला आहे त्यातून आपल्या मेंदूकडे नजर जात नसते. त्यामुळे ड्रायव्हिंग इत्यादी रस्त्यावरती चालताना वगैरे जर तिरळेपणा असेल तर ही फील्ड ऑफ विजन आपली कमी होत असते. सो अगेन, तिरळेपणा हा फक्त कॉस्मेटिक प्रॉब्लेम नाही, तर त्याचा नजरेवर सुद्धा परिणाम होत असतो आणि या सर्व गोष्टी नॉर्मल करण्यासाठी आपल्याला तिरळेपणाची ट्रीटमेंट घेणं आवश्यक असतं. धन्यवाद.